नऊ वर्षामध्ये खतांच्या किमती भडकणार, कंपनी तुपाशी आणि शेतकरी उपाशी. सरासरी वाढ दोनशे पंचावन्न रुपयांची, अनुदान वाढीचा लाभ बळीराजाला नाहीच. खताचे नवे आणि जुने दर प्रति पन्नास किलो बॅगेचे कसे असणार आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. हळदीला सोन्याची झळाळी, दरामध्ये सरासरी तिपटीने वाढ. पावसाअभावी उत्पादन घटल्याने उच्चांकी दर. यंदा सरासरी अठरा ते चोवीस हजारांच्या दरम्यान दर मिळालेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये हा दर तिपटीने वाढलेला आहे. तेलाच्या दरामध्ये चढउतार सुरूच, खाद्यतेल पोहे महागले, किराणा मालाचे दर स्थिर. अंडी दरामध्ये घसरण सुरूच, मासळीची आवक वाढली. सांगली जिल्ह्यामध्ये पाणी योजनांना पुनर्तत्वाची आस, हजारो कोटींचा निधी खर्च, डिसेंबर दोन हजार एकोणीस पासून सातत्याने मुदतवाढ. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, कापसाला दहा हजार रुपये भाव द्या, कापसाला दहा हजार रुपये भाव मिळावा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन सातबारा कोरा करावा, खरीप हंगाम सन दोन हजार तेवीसचा पीक विम्याचा लाभ मिळावा, अशा प्रकारच्या विविध मागण्यांचे निवेदन महाराष्ट्र शेतकरी संघटना, महाराष्ट्र जागृत जनमंच, उत्तर महाराष्ट्र जलपरिषद भडगाव तालुका पदाधिकारी व शेतकरी तिन्ही संघटनांमार्फत तहसीलदार शीतल सोलाड, उपविभागीय अधिकारी भूषण आरे यांना निवेदन देण्यात आले आहे. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक कळकळीची विनंती आहे, सर्वांनी कमेंटमध्ये लिहा कर्जमाफी व्हायलाच पाहिजे आणि तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू. वैजापूरला अवकाळीने झोडपले, मका कांदा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, बळीराजा चिंतेमध्ये, नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. कोल्हापूर जिल्ह्यातील त्रेपन्न हजार पूरबाधित शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये, आज अखेर एक लाख दहा हजार आठशे एक्क्याण्णव पंचनामे मंजूर, सत्तावन्न हजार सातशे चौऱ्याहत्तर जणांच्या खात्यावर मदत जमा. बांधकामासाठी साठ पॉईंट चाळीस टक्के टी डी आर बंधनकारक, नवीन वर्षी एक जानेवारीपासून अंमलबजावणी, मनपाकडून ठराव मंजूर. चौघांची बँक खाते गोठवली, मुख्यमंत्री फडणवीस यांच्या आदेशानंतर कारवाई. वाल्मिक कराडच्या पत्नीची दुसऱ्या दिवशी सीआयडीकडे चौकशी. मुंबईमध्ये सकाल मराठा समाजाचे आंदोलन, सरपंच हत्येची चौकशी होईपर्यंत धनंजय मुंडेचा राजीनामा द्या, वडेट्टीवार यांची मागणी. फरार आरोपीचे मृतदेह सापडल्याचा दावा खोटा, सर्व ग्रामपंचायतीचे कामकाज तीन दिवस बंद असणार. बार्शी परिसरामध्ये वाघ बिबट्यामुळे शेतीचे कामे खोळंबली, शेतकऱ्यांना जीवाची भीती, पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान. सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक मंडळ अडचणीमध्ये, मंडळ बरखास्त करण्याच्या नोटिसा, नऊ जानेवारीपर्यंत म्हणणे सादर करण्याचे आदेश. महाकुंभचा संदेश, एक व्हाल तर एकजूट देश, पंतप्रधान मोदी यांचे मन की बातमधून आवाहन. बेजबाबदार वाहन चालकांमुळे कुंडलमध्ये ऊसाचे मोठ्या प्रमाणात नुकसान, शेतकऱ्यांच्या पिकांची नासाडी, चालकावर कारवाई करण्याचे आदेश. तिखटाच्या लाल मिरचीचा दर सर्वसामान्याच्या आवाक्यामध्ये, लग्नसराईमुळे भाज्यांना मागणी, कांदा अजूनही पन्नास ते साठ रुपये किलो. पालेभाज्या दहा रुपयांना दोन, कांदा शंभर रुपयामध्ये चार किलो. आठवडा बाजार, आवक वाढल्याने टोमॅटोचे दरही झाले कमी.
शिरोळमध्ये ऊसाच्या रोपांची मागणी वाढली, अनेकांना काम, परराज्यातही विक्री, तालुक्यामध्ये सहाशेहून अधिक रोपवाटिका. उतरताना विमान पेटले, एकशे एकोणऐंशी प्रवासी खाक. दक्षिण कोरियामध्ये भीषण अपघात, पक्षाने धडक दिल्यामुळे दुर्घटना झाल्याचा प्राथमिक तपास अंदाज. लँडिंग गिअरमध्ये झाला बिघाड, त्यामुळे केले आपत्कालीन लँडिंग. धावपट्टीवर उतरल्यानंतर विमान वेगाने कुंपणाच्या भिंतीवर धडकले. वन्य प्राण्यांच्या हैदोसापुढे शेतकरी झाले हतबल, बळीराजाने टेकले हात, सततच्या त्रासाने शेतकऱ्यांवर मोठे संकट. रब्बी हंगामातही रुपयामध्ये पीक विमा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांनी केला जमा, गतवर्षीपेक्षा यंदा अधिक प्रतिसाद, दीड लाख हेक्टरवर गहू हरभरा पिकांची पेरणी. यंदाही कापसाला भाववाढ नाही, शेतीची आर्थिक व्यवस्था कोलमडली, शेतकरी हवालदिल, लागवड खर्च उत्पन्नाचा ताळमेळ बसेना. सद्यस्थितीमध्ये कोणत्या मालाला काय दर मिळतोय बघा. कापसाला सध्या केवळ सहा हजार नऊशे ते सात हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. त्याचबरोबर सोयाबीनला तीन हजार पाचशे ते चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. हरभऱ्याला पाच हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटल, गहू दोन हजार ते तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तुरीला सहा हजार ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटल अशा प्रमाणे दर मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, कापसाला तसेच सोयाबीनला किती हमी दर मिळाला पाहिजे, तुमचे मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. गरिबांना मिळणारे गोडधोड झाले बंद, रेशनवरील साखर गायब, अंत्योदयचे लाभार्थी प्रतीक्षेमध्ये, सहा महिन्यांपासून पुरवठाच नाही. वर्षभरामध्ये बासष्ट हजार आठशे त्रेसष्ट घरांना मिळाले वीज कनेक्शन. नागपूर जिल्ह्यामध्ये महावितरणतर्फे एकूण ब्याऐंशी हजार दोनशे सदोतीस नवीन वीज जोडणी, चार हजार पन्नास वीज चोऱ्याही उघडकीस. पावसाची हजेरी कुठे दमदार तर कुठे हलक्या सरी, हवामान खात्याचा अंदाज खरा, किमान तापमानामध्ये झाली घसरण. सावकारांकडे जमीन गहाण ठेवत नाही, बिगर शेतीवरच एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांनी घेतले कर्ज. गोंदिया जिल्ह्यामध्ये सावकारांकडून घेतले पंचेचाळीस पॉईंट अठ्याहत्तर कोटींचे कर्ज, सावकारांनी जमीन हडपल्याची एकही तक्रार नाही. आर्थिक अडचणी वाढल्या, गडचिरोली जिल्ह्यामध्ये पासष्ट केंद्रावर धानाची आवक, धान विकले पण शासनाकडे शेतकऱ्यांचे शहात्तर पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये थकले. योजनांच्या लाभासाठी आर सी एच नोंद केली का? देशभरामध्ये राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान बालमृत्यू मातामृत्यूंचे प्रमाण कमी करण्याचे उद्दिष्ट. ही नोंद पूर्ण केल्यानंतर तुम्हाला कोणत्या योजनांचा लाभ मिळणार आहे बघा. प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना, जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान योजना. त्यामुळे तुम्हाला सुद्धा या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर पालिकेच्या आरोग्य विभागामध्ये तुम्ही नोंद करू शकता. नागभीड परिसरामध्ये जमीन विक्रेते व खरेदीदारांसमोर अडचणी, त्या शेतजमिनीचे कुठे अवास्तव दर तर कुठे सर्वे नंबरच नोंदणी नाही. धरणगाव उपसा सिंचन योजना टप्पा दोन लवकरच साकार होणार, पर्णीय फुके यांची मागणी, मुख्यमंत्र्यांकडून सकारात्मक प्रतिसाद. ढगाळ वातावरणामुळे तूर पिकावर शेंगा पोखरणाऱ्या अळीचा अटॅक, पीकेव्हीने सुचवली उपाययोजना, अन्यथा उत्पादन कमीची शक्यता. मेळघाटामध्ये दोन दिवस अवकाळी पाऊस, वादळी वाऱ्याने झाडे कोसळली, सेमाडोह मालखा मार्ग बंद, चाकर्दा परिसरामध्ये पहाटे कोसळधारा.
सर्व शेतमाल यंदा एम एस पीच्या आत, शेतकऱ्यांच्या वाढल्या अडचणी, हमीभावाचा पत्ता नाही, उत्पादन खर्चही पदरी पडत नाही. नाफेड सीसीआयमध्ये अटी शर्तींचा भरणा, चुनावी जुमल्यामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक. चारशे एक बसेसना लोकेशन यंत्रणा बसवली, स्थानकावर दिसेना एलईडी. परभणी हिंगोली जिल्ह्यातील स्थिती, प्रवाशांची होते गैरसोय, वेळापत्रक कळेना. सेलू तालुक्यातील चित्र, बारा प्रगणकाकडून केली जाते अठ्ठावन्न हजार जनावरांची गणना. पैसे देणारे पीक जवस, तरीही शेतकऱ्यांचा नगदी पिकांवर भर. नांदेड जिल्हा ज्वारी गव्हापेक्षा हरभरा पेरा अधिक. लाडूच्या बजेटमध्ये दीड हजारांची वाढ होण्याची शक्यता, मेथीचे लाडू महागणार. यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये गोडंबी, खारीक खोबरे दुपटीने वाढले. यंदा साडेसोळा हजार हेक्टरवर गव्हाची पेरणी, शेतकरी होणार मालामाल, शेतकऱ्यांमध्ये आनंदोत्सव. भोकरदन तालुक्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये गव्हाचा पेरा वाढला. खतांची दरवाढ एक जानेवारीपासून लागू होणार, सोने चांदीचे दर मात्र स्थिर. जालना बाजारपेठ नवीन वर्षामध्ये रासायनिक खतांच्या किमती महागणार, साखर, सोयाबीन, खाद्यतेल तेजीमध्ये. सेनगाव तालुक्याला बसतोय मोठा फटका, शेतकऱ्यांसह शेतमजूर हतबल, ढगाळ वातावरण, त्यामध्ये धुक्याचे जाळे, रब्बीच्या पिकांवर मोठे संकट. बीड तालुक्यामधील सीसीआय केंद्रावर कापूस खरेदी आजपासून पुन्हा सुरू होणार. नाशिक जिल्ह्यामध्ये महिनाभरात पाचशे हेक्टरचे मोठ्या प्रमाणात नुकसान, अवकाळी पावसामुळे एकशे बहात्तर हेक्टर पिकांवर पाणी. कांदा रोपांसाठी मारामार, यंदा सोनं होणार की माती होणार, कांदा उत्पादकांसमोर आव्हान, एका एकरासाठी आठ हजार रुपयांचा खर्च. बांधकाम कामगारांना संसारोपयोगी साहित्य, तुम्ही नोंदणी केली का? वाशिम जिल्ह्यामध्ये वीस हजार एकशे ब्याऐंशी कामगारांची नोंद, चार हजार नऊशे नऊ कामगार सक्रिय. अवकाळीचं संकट टळलं, आता वाशिम जिल्ह्यामध्ये पुन्हा थंडीचा कडाका, पारा चौदा अंशापर्यंत घसरणार, वातावरणामध्ये होतोय बदल. घरकुलाचे तोडकी अनुदान ठरतंय डोकेदुखी, साहित्याचे दर गगनाला भिडले, अनुदानामध्ये वाढ व्हावी. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सहा लाख एक्केचाळीस हजार महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येकी दीड हजार रुपये जमा, रक्कम जमा न झाल्यास आधार सीडिंग करा, सहावा हप्ता वितरित. रब्बी हंगामामध्ये ई पीक पाहणी करण्यास शेतकऱ्यांची अनुत्सुकता, डिजिटल क्रॉप सर्वेमध्ये पिकांची नोंद करा, अन्यथा शासकीय मदत विसरा. कीटकनाशकाच्या फवारणीमुळे दोन एकरातील हरभऱ्याचे पीक सुकले, वडगाव तेजन येथील शेतकऱ्यांची कृषी विभागाकडे तक्रार. राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचा समारोप, शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, आठ लाखांवर शेतकऱ्यांनी जाणून घेतले कृषी तंत्रज्ञान. नव्या वर्षामध्ये बाजार करणार का मालामाल, परकीय वित्तसंस्था पीएमआय आकडेवारी आणि डिसेंबर तिमाहीचे निकाल ठरविणार दिशा. नवीन वर्ष देणार लाखो नोकऱ्या, कंपन्यांनी झटकली मरगळ, हवे मजबूत मनुष्यबळ, तरुणांना अनेक संधी.
प्रधानमंत्री सूर्यघर योजना तीनशे तेवीस मेगावॉटची निर्मिती, अडीच लाख ग्राहकांनी छतावर केली वीज निर्मिती. प्राजक्ता माळींच्या सन्मानाला कुठेही बाधा येऊ देणार नाही, मुख्यमंत्री फडणवीस यांनी भेटीदरम्यान दिली ग्वाही. रब्बीच्या हिरव्यागार स्वप्नांवर गारपिटीचे अवकाळी तडाखे, अडीच हजाराहून अधिक हेक्टरवरील पिकांना बसला अवकाळीचा मोठा फटका. क्यू आर कोड डोकेदुखी, सहप्रवाशांकडून ऑनलाईन व्यवहाराद्वारे घ्यावे लागते तिकीट, एस टीतील कॅशलेस सुविधेचा बोजवारा. विद्यार्थी पासेसचे उत्पन्न शंभर कोटींनी वाढवण्याचा निर्धार, उत्पन्न वाढीसाठी एस टी महामंडळाची पंचसूत्री, मंत्री करणार पाहणी. तीन हजार शेतकऱ्यांकडून होणार तीन कोटींपेक्षा जास्तची वसुली, अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांना दिलेली मदत शासनाने मागितली परत. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.